Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे मतदारसंघात काँग्रेसला उमेदवार मिळेना. आमदार कुणाल पाटील नाही तर मग दुसरे कोण? मित्रपक्षातील प्राध्यापक शरद पाटील होऊ शकतात दमदार उमेदवार.
काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीच्या निमित्ताने डझनभर नेते धुळ्यात येऊन गेले. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले तर हे तर एकाच महिन्यात दोन वेळा धुळ्यात आले. एवढंच नाही तर काँग्रेसचे सर्वेसर्वा देशातील नेते खासदार राहुल गांधी हेही धुळ्यात येऊन गेले. एवढं सारं असताना लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसला अजूनही उमेदवार मिळत नाहीये, ही शोकांतिकाच म्हटली पाहिजे. असंच असेल तर धुळे लोकसभा मतदारसंघाच्या जागेवर काँग्रेसने दावा तरी का करावा? आपल्याच महाविकास आघाडीतील मित्रपक्षाला ही जागा का सोडू नये? नमस्कार, मी अनिल चव्हाण. आपण बोलणार आहोत आज धुळे लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवाराबद्दल. धुळे लोकसभा मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. धुळे आणि नंदुरबार हे दोन्ही जिल्हे एकसंघपणे काँग्रेसच्या पाठीशी उभे राहिले, परंतु गेली काही वर्षात राजकीय समीकरणे बदलली आणि पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. सलग चार वेळा धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार विजयी होत आहेत, तरीही वाटाघाटीमध्ये ही जागा काँग्रेसच्या वाटेला आहे. आणि मग धुळे जिल्ह्यावर एक नजर मारली तर आपल्या सहज लक्षात येऊ शकतं, शिंदखेडा आणि शिरपूर या दोन जागा भाजपाकडे आहेत. साक्री विधानसभा मतदारसंघात एकनाथ शिंदे गटाच्या मंजुळा गावित आमदार आहेत. धुळे शहरामध्ये एम I एमचे आमदार आहेत आणि मग उरतो धुळे ग्रामीण मतदारसंघ. या एकमेव मतदारसंघामध्ये काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील हे प्रतिनिधित्व करताय. म्हणजे पाच विधानसभा मतदारसंघापैकी केवळ एका विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत. मग या जिल्ह्याला काँग्रेसचा बालेकिल्ला तरी कसं म्हणावं? खरं तर काँग्रेसचे माजी मंत्री ज्येष्ठ नेते रोहिदास पाटील आणि विद्यमान आमदार कुणाल पाटील यांच्या कुटुंबाचा हा राजकीय बालेकिल्ला म्हटला पाहिजे. केवळ विधानसभा आणि लोकसभाच नाही तर अलीकडच्या काही वर्षात धुळे जिल्ह्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर भाजपाने वर्चस्व निर्माण केलंय. जिल्हा परिषद असो, महापालिका असो, नगरपालिका असो की स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या पंचायत समित्या असो, मग काँग्रेसच्या हातात उरतं तरी काय? सद्यस्थितीमध्ये या जिल्ह्यात काँग्रेसचे जेवढे पदाधिकारी आहेत, पदाधिकारी आणि कार्यकर्ते ते भाग्यवान म्हटले पाहिजे. कारण आढावा बैठकीच्या निमित्ताने काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला असो, प्रदीप राव असो की डझनभर माजी मंत्री आणि नेते असो, हे धुळ्यात येऊन गेलेत. काँग्रेसचे विद्यमान कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील हे या जिल्ह्यातले भूमिपुत्र आहेत.
एवढंच नाही तर मणिपूर ते मुंबई निघालेली खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा ही धुळ्यातून गेली आणि महाराष्ट्रातली पहिली महिला न्याय हक्क परिषद त्यांनी धुळ्यात घेतली. असं सगळं गोड गोड वातावरण असताना आणि एवढ्या सगळ्या नेत्यांचा धुळ्यात राबता असताना काँग्रेसला यावेळेस मातब्बर उमेदवार मिळेना. का परिस्थिती निर्माण झाली? काँग्रेसवर का ही वेळ आली? लोकसभेच्या मागील निवडणुकीमध्ये आमदार कुणाल पाटील यांना काँग्रेसने उमेदवारी दिली. यावेळी देखील कुणाल पाटील यांच्याच नावाची चर्चा होती, पण आतल्या गोटातून असं सांगितलं जात आहे की कुणाल पाटील स्वतः लढण्यास इच्छुक नाहीत आणि मग स्वतः आमदार कुणाल पाटील लढणार नसतील तर पर्यायी नावं समोर येतात. नाशिक जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, मालेगाव ग्रामीणमध्ये वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर तुषार शेवाळे आणि धुळे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्यामकांत सनेर. अर्थात ही दोन नावं चर्चेत असली तरी ज्यांनी आतापर्यंत भाजपाची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न केलेत पण उमेदवारी मिळू शकली नाही, असे काही नाराज काँग्रेसमध्ये येण्याची शक्यता नाकारता येत नाही. उमेदवारी कुणाला मिळेल सांगता येत नाही, परंतु कुणाल पाटलांच्या नावावर आणखी एक चर्चा होती. जशी त्यांच्या काँग्रेसच्या उमेदवारीची चर्चा होती तेवढीच जोरात चर्चा ते भाजपात जाऊन भाजपाच्या वतीने उमेदवारी करतील असंही बोललं जायचं. ही चर्चा प्रचंड वेगाने प्रचंड जोरात सुरू झाली, परंतु भाजपाने अधिकृत आपला उमेदवार घोषित केल्यानंतर या चर्चेला पूर्णविराम मिळाला आणि जाता जाता म्हणता म्हणता कुणाल पाटलांचा भाजपा प्रवेश थांबला. भाजपाच्या महाराष्ट्रातील उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आणि या पहिल्या यादीत धुळे नंदुरबारातील उमेदवारांचाही समावेश आहे. म्हणजे भाजपाने उमेदवार जाहीर करण्यात आघाडी घेतली आणि काँग्रेसचे अजूनही उमेदवार निश्चित होत नाहीये. कुणाला उमेदवारी द्यावी यावर शिक्कामोर्तब होत नाहीये. असं असेल आणि काँग्रेसकडे उमेदवाराची खरंच वानवा असेल किंवा मातब्बर उमेदवार मिळत नसेल तर काँग्रेसने ह्यावेळेस थोडी अदलाबदल करून बघायला काही हरकत नाही. महाविकास आघाडीतले अन्य घटक आहेत, अन्य घटक पक्षांना ही उमेदवारी देता येऊ शकते का असाही विचार महाविकास आघाडीतल्या अन्य पक्षांनी आणि काँग्रेसने करायला काही हरकत नाही. जर अशी चर्चा करायची असेल तर महाविकास आघाडीतला शिवसेना हा जो काही पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा, तर या गटाला ही उमेदवारी यावेळेस दिली तर उमेदवार कोण असू शकतं अशी ही एक चर्चा जोरात सुरू आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार ज्यांनी धुळे ग्रामीण मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलंय ते प्राध्यापक शरद पाटील यांचं नाव जोरात आहे. प्राध्यापक शरद पाटील या नावाला अनेक अर्थांचं वलय आहे. एकतर महाविद्यालयीन जीवनापासून राजकारणात असलेले, विद्यार्थी दशेपासून सक्रिय असलेले, अनेक वर्ष रक्ताश्रय चळवळ चालवून असंख्य हजारो लाखो लोकांना जोडणारे शरद पाटील हे आजही राजकारणात आणि समाजकारणात सक्रिय आहे. त्यांच्या रक्ताश्रयाच्या कामामुळे त्यांना वेगवेगळ्या धर्मांमध्ये, जातीमध्ये, गटांमध्ये मानणारा एक मोठा वर्ग आहे. धुळ्यात ते नगरसेवकही होते, उपनगराध्यक्षही होते, धुळे ग्रामीणला आमदार होते आणि धुळे ग्रामीणला आमदार असताना आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी जी धडाकेबाज कामगिरी केली ती आजही लोकांच्या चर्चेत आणि स्मरणात आहे. त्यामुळे मंत्रालयाच्या कामाचा, प्रशासकीय कामाचा, राजकीय कामाचा अनुभव असणारा, लोकांशी दाट जनसंपर्क असणारा, वेगवेगळ्या जाती धर्मांमध्ये स्वतःचा एक मित्रवर्ग आणि गोतावळा निर्माण करणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये बहुसंख्येने असणारा पाटील आणि मराठा हा जो काही मतदारसंघ आहे या वर्गात मोडले जाणारे प्राध्यापक शरद पाटील हे एक चांगले उमेदवार होऊ शकतात असं विश्लेषण काही राजकीय विश्लेषक करतायत. अनेकांच्या चर्चेत हे नाव आहे. आणि मग महाविकास आघाडीत ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला गेली तर शरद पाटील हे चांगले मातब्बर उमेदवार ठरू शकतात. दुसरी एक जमेची बाजू, विद्यमान खासदारांच्या संदर्भात गेल्या पाच दहा वर्षामध्ये जी काही नाराजी निर्माण झाली, म्हणजे भाजपाने त्यांना उमेदवारी दिली असताना सुद्धा यावेळेस भाजपाने उमेदवारी द्यायला नको होतं असं म्हणणाऱ्यांची संख्या आता वाढत चालली आहे. आणि मग नाराजीचा हा जो काही गट आहे हा शरद पाटलांकडे कन्व्हर्ट होऊ शकतो किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडे डायव्हर्ट होऊ शकतो. आणि अशी सारी मतांची गोळाबेरीज केली ना असा विचार केला तर काँग्रेसलाच उमेदवारी देण्यापेक्षा महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाला उमेदवारी देऊन या मतदारसंघामध्ये एक प्रयोग करता येऊ शकतो. अर्थात असं विश्लेषण करण्याला काही कारणही आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. या सहा विधानसभा मतदारसंघापैकी धुळे शहर आणि मालेगाव शहरातील अल्पसंख्याक मतांची संख्या ही साडेसहा लाखांपेक्षा जास्त आहे. या मतदारसंघातील दलित मतदारांचा जर विचार केला तर तो दीड दोन लाखांच्या घरात आहे आणि आदिवासी आणि भिल्ल असा एकत्रित मतदारसंघाचा विचार केला तर जवळपास नऊ लाख मतदार हे उघड उघड भाजपाच्या विरोधात विचारधारेचे आहे. एवढ्या मोठ्या संख्येने जर मतदारसंख्या असेल जी भाजपाकडे सहज जाऊ शकणारी नाही अशी असेल तर मग भाजपा ज्या ताकदीने लढत आहे किंवा भाजपा जी मुद्दे घेऊन समोर येत आहे तेवढ्याच ताकदीने किंवा तशीच मुद्दे घेऊन एखादा पॉप्युलर चेहरा घेऊन महाविकास आघाडीने समोर आलं पाहिजे असं बोललं जात आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खासदार राहुल गांधी धुळ्यात आले, त्यांची जाहीर सभा झाली, त्यांच्यासमोर आमदार कुणाल पाटील यांचं भाषण झालं, हे भाषण प्रचंड गाजलं आणि मग कुणाल पाटलांना उमेदवारी दिली. या कुणाल पाटलांनी चांगली झुंज दिली, कडवी झुंज दिली आणि चांगल्यापैकी मतदान घेतलं. हा इतिहास झाला.
यावेळेसही तसंच झालं. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा राहुल गांधी धुळ्यात आले, पण यावेळेस सभेसाठी नाही तर भारत जोडो न्याय यात्रा घेऊन आले. त्यामुळे जाहीर सभा नसल्याने भाषणाला संधी नाही आणि कुणाल पाटलांनाही लढायचं नाही. यावेळेस भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी सरळ लढत होणार नसेल तर महाविकास आघाडीतला एखादा पॉप्युलर चेहरा देऊन ही लढत काटे की टक्कर करता येऊ शकते. राजकारणात जरतरला महत्त्व नसलं तरी आता घोडा मैदान जवळ म्हणण्यापेक्षा रणांगण पेटलंय, वातावरण तयार झालंय, उमेदवार जाहीर झाले, प्रचाराला सुरुवातही झाली. बघूया महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार समोर येत आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.